Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
कुख्यात गॅंगस्टर अबू सालेमला मनमाड येथून नाशिकला हलवले. नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल. सालेम 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी अबू सालेम यास नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड रेल्वे जंक्शन स्थानकावर कर्नाटक एक्सप्रेसने सालेमला मनमाडला आणण्यात आले. सालेम येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर मनमाड रेल्वे स्टेशनवर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. सालेमला मनमाड रेल्वे स्थानकावर उतरवून कडक सुरक्षा व्यवस्थेत नाशिक रोड कारागृहात हलवण्यात आले. एका प्रकरणाच्या सुनावणीसाठी त्याला दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारी मध्यरात्री नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीला नेण्यात आले होते. सुनावणी पुढे ढकलल्यामुळे सुरक्षा यंत्रणेची कष्ट वाया. कारागृहात अत्याधुनिक व्हिडिओ सुविधा असताना गँगस्टर अबू सालेम याची प्रत्यक्षात हजेरीसाठी सुरक्षा यंत्रणांना कसरत करावी लागली. हत्या होईल अशी अबू सालेमला भीती होती. महिनाभरापूर्वीच सालेमला तळोजा कारागृहातून आणण्यात आले होते.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.